हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे गुरुवार, तर आजची देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे, रांगोळी ती आणि स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. फरशी डेटॉल टाकून पुसून घेतली आणि माशांसाठी म्हणलं आता सगळ्या घरात एकदा हा स्प्रे करूया. जे ला काळं हिट असतं तेच आहे आणि हे मारल्या मारल्या सगळ्या जातात, म्हणजे आजच्या दिवसापुरत्या तर जातात, उद्या परत त्या बाहेरून आत येतातच. बाहेर भरपूर मासे आहेत. आता थोडासा पाऊस पण येत राहतोय रोज, जास्त येत नाही पण थोडा का होईना तो येतोय, त्यामुळं ह्या बाहेरून परत आत येत राहतात. पण आता सगळं एकदाशी घा हे स्प्रे केला की मग परत दिवसभर एवढ्या येत नाहीत, मग कुठंतरी एखादी राहते. आणि आज इथं ना हरभरा डाळ करायचे, पहिली डाळ अगोदरची जी डाळ होती ती संपलेली, तर हरभरा भरडायसाठी इथं थोडंसं पाण्यातनं काढून ते सुकवून घेतलेलं आहे, जात्यावरती ते भरडून घ्यायचे. आणि आता बघा बारा वाजलेले होते तरीसुद्धा असं आबाळ आल्यासारखंच वातावरण आहे. सकाळचा थोडासा चिरचिर असा पाऊस आलेला. आणि ही सकाळ ह्या झाडांना आता ही शेवंतीचं झाड आहे अलीकडचं थोडंसं, पण ह्याला सीझनमध्येच फक्त फुलं येतात असं मी ऐकलं होतं. तर उन्हाळ्याच्या अगोदर लावलेलं होतं, छोटंसंच रोप आणून लावलेलं होतं मी. आणि इथं ना काल हे जरा सिंकसारखंच पाणी ह्यातून पटकन असं जात नव्हतं, म्हणून हे ह्यामध्ये ही पावडर टाकून घेतली. आणून पण बरेच दिवस झालतं, कधी आता पाईप काढून पण साफ करते मी, आणि पाईप साफ केली तरीसुद्धा हे ह्यामध्ये लगेचच हे काहीतरी अडकलेलं होतं का काय, ब्लॉक होत होतं सारखंच, म्हणून हे टाकलं. आणि थोडा वेळ थोडं अर्धा कप एवढं यावरती पाणी टाकून ठेवल्यानंतर मला वाटतं ह्यामध्ये ॲसिड राहतंय का काय, म्हणजे टाकल्यानंतर पाणी टाकल्यानंतर असं थोडासा तीव्र स्ट्रॉंग वास आलता,
त्यातनं जायला चालू कर.
म्हणजे त्याच्यावर लिहिलेलं आहे त्या पद्धतीनं त्यावरती, म्हणजे अर्धा कप वरून पाणी टाका असं लिहिलेलं आहे आणि अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचं. तर एवढं पाणी टाकून हे परत अर्ध्या तासासाठी ठेवून दिलं, पण जे सारखं ब्लॉक होत होतं ते निघून गेलं, परत पाणी परत व्यवस्थित जायला लागलं. आणि इथं ना आता मुलांची शाळा सुरू होते आणि मुलांसाठी मग हेल्दी असं हे आता आपण जे काही मखाना घेतला आहे मी, तीळ, शेंगदाणं, गूळ, खारीक पावडर घेतलेले आहेत, ड्रायफ्रूटमध्ये बदाम आहेत फक्त आणि खोबरं. आता खोबऱ्याचे फ डिंक लाडू आपण करतो ना, फक्त कसं त्यात गूळ शेंगदाणे नसतो, यामध्ये मी गूळ शेंगदाणे ॲड केलेले आहेत. आणि ड्रायफ्रूटमध्ये फक्त बदाम होते माझ्याकडं, काजू ते संपलेलं होतं आता, आणि मखाना होता, डिंक आणलेला आणि खारीक पावडर. आता इथं ना मसाल्याचं सामान घेताना तिथून मी खारीक पावडर घेतलेली, त्यांच्याकडे थोडंसं चांगलं राहतं सगळंच, ते स्वतः बनवतात.
आता खोबरं खिसून घातलं तरी चालतं, पण खिसायला बराच वेळ जातो, म्हणून मी काय केलं हे असं काप करून ते बारीक करूनच घेतलं. का खिसलो खिसू शकतो, पण खिसायचं म्हटलं की थोडासा टाईम जातो, म्हणून असं बारीक करून भाजलं तरी चालू शकतं. तीळ शेंगदाणं भाजून घेतलेलं आहेत आणि मखानं पण थोडंसं तूप टाकून गरम केलं. आणि अगोदर डिंक तळून घ्यायचा म्हटलं तर हा डिंक मला वाटते पन्नास ग्रॅम का काहीतरी असेल, पन्नास ग्रॅमचं एक पॅकेट असं येते बहुतेक अंदाजे सांग, आणून थोडंसं जास्त दिवस झालं त्यामुळे एवढं ते लक्षात नाही. डिंक आता आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. आणि हा आता जरी चिवट वाटत असला तरी ना हे पूर्ण तळून झाल्यानंतर सेपरेट होतो असा. डिंकामुळं पण डिंक पण तसा पौष्टिक आहे, त्याच्यामुळं पण लाडूला छान चव येते. आणि बदाम टाकलेले, आता तुमच्या आवडीचं बदाम, पिस्ता, जे काजू जे काही तुम्हाला टाकायचं आहे ते यात ॲड करू शकता. तर बदाम पण थोडे हलके फक्त फ्राय करून घेतलं आणि नंतर यामध्ये सुकं खोबरं आहे ते अजून थोडंसं तूप टाकून हे थोडं हलकं, आता ह्याचा पूर्ण कलर नाही चेंज होऊ द्यायचा, थोडंसं सोनेरी होईपर्यंत, गुलाबी होईपर्यंत, जास्त डार्क पण नाही कलर करायचा, हलका कलर चेंज होईपर्यंत परतून घेतला. आता हे मी फास्ट स्पीडमध्ये दाखवते, पण बारीक गॅसवरती मी भाजून घेतलं. नंतर यामध्ये अजून तूप टाकलं आणि खारीक पावडर आहे ती पाव किलो एवढी खारीक पावडर होती. आता हे सगळं अंदाजे घेऊ शकतो, प्रत्येक गोष्टीचं असंच प्रमाण पाहिजे असं काय नाही, अंदाजाने आपण जसे गूळ शेंगदाण्याचे लाडू करतो त्या पद्धतीनंच. ही काळी खारीक आहे त्यामुळं लाडू थोडेसे काळपट दिसतात, पण पिवळ्या खारीकीपेक्षा काळी खारीक कशी चांगली असते, रक्तवाढीसाठी सुद्धा तीच ख म्हणजे पिवळ्यापेक्षा जास्त हेल्दी राहते काळी. नंतर मखाना होता तो अगोदर बारीक करून घेतला, नंतर तीळ बारीक करून घेतले आणि शेंगदाणे. आता तिळगुळ शेंगदाण्याचे तर लाडू करतोच आपण नेहमी, पण ह्यामध्ये पण टाकल्यावर ना हे पण लाडू चवीला छान होतात आणि भरपूर होतात. फक्त आपण खारीक खोबऱ्याचं करायला गेलं तर तेवढ्या मिश्रणात तेवढे होत नाहीत, पण गुळ तीळ शेंग आणि काय ते तीळ आणि शेंगदाणे ॲड केल्यामुळं लाडूसुद्धा भरपूर होतात. खारीक पावडर पण बारीक गॅसवरती परतून घेतली, त्याला काय जास्त वेळ भाजायची गरज पडत नाही. आणि हे सगळं मिक्स करून घेतलं. आता जे सगळं भाजलेलं होतं ते शेंगदाणे वगैरे ते सगळं बारीक करून घेतलं एक एक डिंक तर, आणि छान असं एकजीव करून घेतल्यानंतर गूळ घेतलेला आहे. तर गुळाचा थो गूळ फक्त मेल्ट करून घालायचा, थोडासा बारीक कट चिरून घेतला ना. आणि तर वेलची गरम केस तसं वेलची पावडर म्हणजे नंतर पण आपल्याला यूज होते, त्यामुळं गरम करून ठेवलेली आणि त्यामध्ये थोडीशी साखर टाकून बारीक केली की छान सालासहित बारीक होते.
आणि कढईत थोडंसं तूप होतं, त्यात हा गूळ टाकला. अर्धा किलोला जास्त असेल थोडासा गूळ किंवा अर्धा किलो असेल, अंदाजेच घातलेलं होतं सगळं. आणि वेलची पावडर यात टाकून घेतली. सुंठ पावडर असेल तर तीसुद्धा टाकू शकता. आणि अगदी दोन तीन चमचेच होईल इतकं पाणी टाकलेलं आहे. आता मी बऱ्याच वेळा मी तुपात गूळ मेल्ट करायचा बघितला, पण तो होतच नाही माझा कधी, त्यामुळे थोडं तरी मला एक दोन चमचे तरी पाणी टाकावं लागतं. आणि ह्याचं पाक वगैरे काय बनवायचं नाही, फक्त आता ह्यामध्ये जास्त पाणी घातलेलं नाही आपण, एक दोन चमचेच पाणी असेल, त्यामुळं फक्त ह्याला एक उकळी येऊ दिली. आणि उकळी आल्यानंतर आता हा जो गूळ होता ना, ह्यात खडे नव्हते, त्यामुळं मी गाळला नाही. खडे वगैरे असतील तर तुम्ही गाळून घालू शकता, कारण बऱ्याचशा आता आमच्या गावातला गूळ आणला की त्यामध्ये सगळे खडेच असतात. तर हा बाहेर आटपाडीत तिथून घेतला की ना तो जरा व्यवस्थित भेटतो आणि त्यात जास्त खडे राहत नाहीत. आता कोणता गूळ आणतोय आपण त्याच्यावर राहतं. आणि हे टाकून मिक्स केलं. आता ही भांडी सगळी गोळा करून ठेवून दिली. हे लाडू बनवायला तसा इतका पण वेळ जात नाही, पण थोडा पसारा होतो. आणि ल असे लगेचच लाडू वळून घेतले. आणि हे ना थोडंसं थंड झाल्यानंतर, आता गरम आहे तोपर्यंत लाडू येतात, पण जरा थंड व्हायला लागलं ना लाडू बसत नाही. म्हणून मी परत काय केलं, हे तयार केलेलं सगळं मिश्रण आहे ना ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलं. आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि थोडंसं पळीभर तूप गरम करून टाकलं ना, अगदी शेवटपर्यंत एक ना एक लाडू आपल्याला बांधता येतो. असा गूळ आहे त्यामुळं काय होतं की गूळ गरम आहे तोपर्यंत तर आपण तो बांधू शकत नाही, हाताला चटके बसतात गुळाचे. त्यामुळं परत हे सगळं मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि त्यामध्ये पळीभर तूप गरम करून टाकलं आणि मग छान असे ह्याचे लाडू बांधायला आले. आता हे जास्त मोठे नाही, मीडियम साईजचे असे, जास्त लहान पण नाही, मुलांनी रोज एक लाडू खाल्ला तरी भरपूर होतं. तर अशा पद्धतीने लाडू करून घेतल्यानंतर भांडी किचन कट्टा आवरून घेतला. आता अगोदर आवरलेलं होतं, पण लाडू केल्यानंतर परत पसारा झालेला होता. आणि आता काळी खारीक असल्यामुळे ह्याचा कलर थोडासा असा दिसतोय, पण चवीला एकदम छान होतात हे लाडू. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.